तुम्ही फॉर्म भरला आणि किती उमेदवार आहेत?
60 नंबर पॅनलमध्ये आम्ही उमेदवार भरलेले, अ, ब, क, ड असे चारही उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही फॉर्म भरला?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून आम्ही फॉर्म भरलेले.
आता पुढील निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही निवडणूक लढणार आहात?
प्रभागाची निवडणूक आणि शहराच्या निवडणुकीमध्ये वाढती गुन्हेगारी, आरोग्याच्या समस्या आणि अनधिकृत बांधकाम या सगळ्या संदर्भामध्ये, निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही प्रचार करणार आहोत.
कोणत्या विषयावर विकासाला तुम्ही आता पुढे जाणार आणि प्रचार करणार? कोणत्या विषयावर तुम्ही मुद्दा घेऊन प्रचार करणार?
उल्हासनगर शहरामध्ये आणि माझ्या प्रभागामध्ये गावठी दारूचे धंदे, वाढती गुन्हेगारी आणि तरुण मुलांना जे व्यसनाच्या आहारी घालणारी लोकं, त्यांच्या विरोधात ही निवडणूक लढवणार.